नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, लोकसभेची अर्धी निवडणूक जवळजवळ संपत आली होती आणि दिल्लीची निवडणूक किंवा शेवटच्या टप्प्यात दोन टप्प्यामध्ये जी काही निवडणूक बाकी होती, मग पंजाब असेल किंवा दिल्ली, हरियाणा, जे काही राज्य वोटिंगचे बाकी होते आणि निवडणुकीच्या अगोदर दिल्लीचे मुख्यमंत्री आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा यांना ईडीने अटक केली. नंतर त्यांना जामीन वगैरे काही मिळाले नाही, ते तिहार जेलमध्ये गेले. पण नंतर त्यांच्या वकिलांकडून किंवा त्यांच्या नेत्यांकडून सातत्याने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या किंवा जो काही जामिनासाठी अर्ज केला, सुप्रीम कोर्टाने पण तो प्रचारासाठी मान्य केला. त्यांना एकवीस बावीस दिवसाची रिलीफ मिळाली. जामीन फक्त त्यांना प्रचारासाठी मिळाला आणि त्यांना दोन तारखेला परत तिहार जेलला जायचंय याच एका अटी शर्तीवर सगळा हा त्यांचा प्रवास झाला. केजरीवाल परत तिहार जेलला पण गेलेत, पण या मधल्या एकवीस बावीस दिवसाच्या प्रवासामध्ये केजरीवालांनी जो बाहेर येऊन अनेक प्रकारचे भारतीय जनता पार्टीवर आरोप केले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर आरोप केले, का योगींच्या बाबतीत काही भविष्यवाण्या केल्या होत्या, अमित शहांच्या बाबतीत काही भविष्यवाण्या केल्या होत्या. या सगळ्या भविष्यवाण्या, दिल्लीचे काळजी, आपण ते जे बघत होतो की जेव्हा केजरीवाल आतमध्ये होते जामीन त्यांना मिळत नव्हता आणि सातत्याने आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मग त्या आतिशी मार्लेना असेल किंवा सौरभ भारद्वाज असेल, हे रोज येऊन काहीतरी पत्रकार परिषद घ्यायची आणि भारतीय जनता पार्टी कशी तानाशाही आहे, कशी हुकुमशाही आहे, कसं दिल्लीच्या एका मुख्यमंत्र्याला जे दिल्लीमध्ये खूप काही त्यांनी केलेले, त्यांनी दिल्लीचा फार विकास केला आहे, दिल्लीमध्ये खूप काही लोकांना, गोरगरिबांना अगदी ते रोज अन्न पुरवतात, अशी काही त्यांच्या बाबतीत काही जी काही गोष्ट सांगितली जाते आणि मग नरेंद्र मोदींनी खूप अन्याय केलेला आहे. या अशा केजरीवालांना डिफेंड करण्यासाठी किंवा केजरीवालांची ही सगळी कहाणी सांगण्यासाठी, लोकांना पटवण्यासाठी हे लोक पत्रकार परिषदा घ्यायचे.
खरं तर या सगळ्या पत्रकार परिषदा दोन तारखेनंतर म्हणजे अरविंद केजरीवाल जेलमध्ये गेल्याच्या नंतर बहुधा बंद झाल्या. आता मा आतिशी मार्लेना येत नाही, सौरभ भारद्वाज येत नाही. तर आपण पूर्वी बघायचो, जेव्हा केजरीवाल आतमध्ये होते तर केजरीवालचे एक एक दोन दोन दिवसाला रोज संदेश यायचे आणि मग केजरीवालांच्या पत्नी सुद्धा अगदी केजरीवालांच्या खुर्चीवर बसून, मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसून पाठीमागे दिल्ली सरकारची सगळं बोर्ड म्हणा किंवा भारतीय ज्या फ्लॅग्स म्हणा, हे सगळं आपण बघायचो. आणि मग केजरीवालांच्या पत्नी सुनीता केजरीवाल आपल्या पतीचा आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचा हा संदेश ते वाचून दाखवायच्या. मग त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या भारतीय जनता पार्टीवर टीका आणि केजरीवालांना किती दिल्लीची काळजी आहे, केजरीवाल प्रत्येक क्षणाक्षणाला दिल्लीची काळजी करतात आहे, लोकांना सांगतात आहे की तुम्ही काळजी घ्या, मी पण इथं जेलमध्ये बसून काळजी करतोय, पाणी मिळालं पाहिजे, लोकांना कुठला त्रास झाला नाही पाहिजे, मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, प्रदूषण झालं नाही पाहिजे, या सगळ्या गोष्टीची काळजी केजरीवाल तिहार जेलमधून करायची आणि हा संदेश सुनीता केजरीवाल वाचून दाखवायच्या. आता सगळे संदेश बंद झाले. दोन तारखेपासून केजरीवाल आतमध्ये गेलेत, आतापर्यंत एक सुद्धा संदेश बाहेर आला नाही. खरं तर केजरीवालांची खबरबात घ्यायला पाहिजे की केजरीवाल नेमके मध्ये जाऊन काही आराम करतात आहे की सारखे सारखे झोपतात आहे. आता केजरीवालांच्या कुठल्या आजाराची पण माहिती येत नाही. केजरीवालांना काय ट्रीटमेंट चालू आहे, कुठलं इन्सुलेशन चालू आहे, केजरीवाल आंबे खातात आहे का, काही नाही. रोज मीडियामध्ये आपण बातम्या बघायचो. जोपर्यंत केजरीवालांना प्रचारासाठी जामीन मिळत नव्हता तोपर्यंत केजरीवाल रोज आंबे खायचे गपागप, साखर वाढवण्याचा प्रयत्न करायचे. एक तर त्यांना हायर डायबिटीस आहे, आजारी होण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रयत्न केला आणि प्रचारादरम्यान सुद्धा ते अनेक गोष्टी बोलायचे की मला माझं इन्सुलेशन बंद केलं, माझ्या चाललेला उपचार बंद केला, मला अनेक प्रकारचे आजार आहे, मला अनेक प्रकारच्या टेस्ट करायच्या आहे. पण प्रचारात बाकी एक मिनिटाची विश्रांती घेऊन ह्या टेस्ट बाकी केजरीवालांनी केल्या नाही आणि त्यांना या सगळ्या टेस्ट करण्यासाठी पंधरा वीस दिवसाची अजून जामीन पाहिजे होता, पण तो सरळ सरळ सुप्रीम कोर्टाने फेटाळला आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की तुम्हाला दोन तारखेला जेलला हजर व्हायचंय. त्याच्यामुळं त्यांना हजर व्हावंच लागलं आणि त्याच्यानंतर हा सगळा त्यांचा जो काही कार्यक्रम आहे तो बंद झाला. मग आता दिल्लीची लोका लोक आता दिल्लीचे नागरिक इकडं मेले की जगली काय त्यांना काही घेणं देणं नाही. खरं तर दिल्लीची परिस्थिती सध्या अतिशय अवघड आहे. पाण्याचं जलबोर्ड असेल किंवा दिल्लीचं पाणी व्यवस्थापन असेल, ज्या काही झुग्गी झोपडी या गोरगरिबांच्या वस्त्यांमध्ये अक्षरशः एक टँकर आला की त्याच्या त्या टँकरच्या भोवती हजारो लोक गोळा होतात. एक टँकर तो पाच मिनिटाच्या आतमध्ये संपून जातो. लोकांना अक्षरशः दोन दोन तीन तीन लिटर पाणी सुद्धा मिळत नाही. मग आता केजरीवालांना आपल्या दिल्लीच्या बाबतीत काळजी करायची नाही. प्रचारादरम्यान किंवा तुम्ही जेव्हा तिहार जेलला होते तर केजरीवालांच्या पत्नी रोज दिल्लीच्या नागरिकांची किती मुख्यमंत्री काळजी करतात आहे, किती काळजी आहे त्यांना असं संदेशमध्ये वाचून दाखवायच्या. आता लोकांना पाणी मिळत नाही. शिवाय दिल्लीमध्ये सध्या पाऊस वगैरे काही झाला नाही, त्याच्यामुळं दिल्लीमध्ये टेम्परेचर एकदम सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच आहे. त्याच्यावर कुठली उपाय योजना नाही. खरं तर दिल्ली सरकार, दिल्लीच्या काही या महानगरपालिका असतील या एम सी डी या सगळ्या आम आदमी पार्टीकडे, त्याच्यामुळं आता आम आदमी पार्टीला आम आदमी पार्टी भारतीय जनता पार्टीवर ब्लेम करू शकत नाही. महानगरपालिका आहे तुमच्याकडे, दिल्लीचं सरकार आहे तुमच्याकडे, पाण्याचं जलबोर्ड तुमच्याकडे, लोकांना पाणी पुरवण्याचं काम तुम्हाला करायचंय, पण हे होत नाही. मग काय करायचं? हरियाणा सरकारवर ब्लेम करायचा, तिकडं जाऊन सरकारवर ब्लेम करायचा, मग त्यांनी पाणीच सोडायचं नाही, अशा प्रकारचा ब्लेम गेम करायचा. पण तुम्ही काय केलं तुमच्या याच्यामध्ये जे काही आता हरियाणा सरकारचं म्हणणं आहे की आम्ही उलट जास्त पाणी सोडतोय, पण यांच्या ज्या काही उपाययोजना आहे आणि यांनी जे काही पाण्याचे माफिया पोसून ठेवले, हे माफिया कोण आहे? आता आतिशीने तर सांगितलं मध्ये की जे पाणी माफिया आहे याचा शोध घ्यावा लागेल, याचा असं करावं लागेल, तसं करावं लागेल. मग हे कुणी करायचंय?
मिनिस्ट्री आपण भोगतो, खुर्च्या आपण उभवतो आणि मग पाण्याचे माफिया असतील, परस्पर दुसरीकडून लोक टँकर भरून ते विकत असतील, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या आहे? लोक करोडो रुपये कमवतात आणि काही लोक जे गोरगरीब आहेत त्यांना अक्षरशः पाणी मिळत नाही. त्याच्यासाठी आम आदमी पार्टी काहीच करताना दिसत नाही. आज केजरीवालांचा कुठला संदेश सुद्धा जेलमधून येत नाही. आता सुनीता केजरीवाल कॅमेऱ्याच्या समोर येऊन संदेश वाचत नाही. त्या नागरिकांनी करायचं काय? कोणाकडे जायचं, कोणाकडे पाणी मागायचं, अशी परिस्थिती निर्माण आहे. तेव्हा हे सगळे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगवेगळे असतात. प्रचारात एक बोलायचं, प्रचार संपला, दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीचे जे कोणी चार उमेदवार होते आणि काँग्रेसचे तीन उमेदवार होते, हे सपाटून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडून पराभूत झालेले. इथं दोन हजार चौदा, एकोणावीस आणि चोवीस या तिन्ही सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला सात पैकी सात खासदार जनतेने निवडून दिले. याचा राग सुद्धा केजरीवाल दिल्लीच्या लोकांवर काढतात आहे. आता त्यांना नरेंद्र मोदी पंतप्रधान करायचे दिल्लीच्या लोकांना आणि केजरीवाल बाकी राहुल गांधींना समर्थन करणारे हे लोकांना आवड आवडलं नाही, मग लोकांनी मतं नाही दिले, म्हणून तुम्ही दिल्लीच्या नागरिकांना पाण्यापासून वेठीस धरणार, तुम्ही त्यांना पाणी देणार नाही, तुम्ही त्यांना आठ आठ दिवस तुम्ही उपवाशी ठेवणार, हा कुठला न्याय? एकतर तुम्ही जेलमध्ये आणि जेलमध्ये आता तुम्ही किती दिवस आहे किती दिवस नाही, राजीनामा सुद्धा द्यायचा नाही. दिल्लीची जनता अक्षरशः वाऱ्यावर आहे. दिल्लीची जनता अक्षरशः त्राहिमाम त्राहिमाम करते, पण दिल्लीच्या जनतेसाठी आम आदमी पार्टी काही करायला नाहीये आणि कुठला संदेश येत नाही, कुठला पाणी पण येत नाही, अशी वाईट कंडिशन आज दिल्लीच्या बाबतीत आहे. त्यामुळं हे संदेश हे काही आपण नवीन काही केजरीवालांचे पाहिले नाही, आपल्याला माहीत होतं हा सगळा प्रकार निवडणुकीच्या इर्दगिर्द राहील. निवडणूक एकदा संपली की हे सगळे संदेशही बंद होतील. केजरीवालांचा सगळा हा तमाशा आणि जो काही त्यांनी आदर्श घालण्यासाठी, भ्रष्टाचार मिटवण्यासाठी, वेगळं काही असं करण्यासाठी, देशामध्ये नवीन काही उत्पन्न करण्यासाठी जी काय आम आदमी पार्टी आणि मग सगळा बोळा फिरवला त्या आम आदमी पार्टीनं दिल्लीवर आणि ज्या काही काँग्रेसनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या गोष्टी करायच्या बाकी होत्या भ्रष्टाचाराच्या, त्या त्या सगळ्या आता आम आदमी पार्टी करतात ते. त्याच्यामुळं भ्रष्टाचाराचं जे काही रेकॉर्ड असेल ते केजरीवाल आणि केजरीवालची ही कंपनी, पार्टी, ही दुकान हे यांचं सध्या तरी चालू आहे. किती दिवस चालेल हे आपल्याला काही माहीत नाही, पण दिल्लीच्या नागरिकांचे हाल होतात एवढं आपल्याला दाखवून द्यायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.